आपल्या लाईव्ह मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
का तेव्हा जो
त्या आल्या इथं नेटवर्क नाही येत वायफायचा.
काय मोठ्या मोठ्या आर्या काय बोलतो समजतो शेंबडे म्हणून तर काय बोलतो तुला पत्ता नाही. आता लय शेंबडे काय बोलतो ना काय नाही.
मोत्या.
काय पण किती वर्ष झाले सांगा आता.
मी बोलू तुला ढोले.
सांग गणाजाला तुला बोलायला पाहिजे का गण्या बोलायला पाहिजे? मी गण्याला दाखल गण्या.
मित्रांनो, गणेश आपला शेण साफ करतोय.
काय नाही म्हणून चोपिन.
हम्म.
काय बोललास?
अरे.
अय शेंबड्या, काय बघतो रे?
बैंगन.
आम्ही लाईव्ह वाल्याला बोलतो, त्याच्या आतमध्ये बघतो ते उतरा म्हणे.
लाईव्ह पण नाही बोल. येतील, थांब ना. आपलं रायडर्स. गण्या वाजव.
होय ना मारे.
काय रे त्या आणि इकडं गण्या वाजव.
गण्या मला भीती वाटते का?
मित्रांनो, गण्या ऑन फायर आहे आपला.
आई काढून
त्याच्या मोत्याला दे जा, मोत्याला दे.
उठला तू नाही जरा.
दे ना थोडासा त्याला.
अरे हे बघ, डायरेक्ट सोडूनच ठेवली तिला, खालचे सोडूनच.
गण दाखव ना भाऊ, कसा आहे त्या.
लगेच रे तेजा बाई येते, लगेच तेजा बाई.
गणेश टोपले यांचा मन्या भाई.
लाईट झालो.
मोत्या सिक्स नाईन सेवन नाईन.
ए गादी द्या रे गणे.
तुला तास नाही झोपतात.
तुम प्रेम हो.
हे ना भाई, तू जरा असल्यावर जरा बरा वाटतो. करणार आहे.
मित्रांनो, गणेश बघू शकता तुम्ही, सप्त हिंद केसरी. गणेश, तुझ्या बैलाचं नाव काय आहे?
मोत्या.
यो मोत्या आपला आहे. मन्या ना तुझ्या बैलाचं नाव? मन्या भाई.
बुलेट रुपा वजीर.
हा, बुलेट उर्फ वजीर बैलाचे मालक गणेश शेठ टोपडे, चांबळेगाव, अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
हिला आईला इकडे बोलून आण. इकडे नेटवर्क नाही.
बघ कसं खाल्लं.
आईला इकडे बोलवतो. हा, गेले ना आईला बोलवायला येते आई इकडे ना.
उचलाल बा. <laughs>
चालू ठेव. हो रे, येडं चालू मग.
काय बोल. हो, तू बरे ना?
मित्रांनो, बघू शकता आपला मोत्या फिटनेस बघू शकता.
ऐकत नाही, इथं नेटवर्क नाही म्हणून मी नाही जाई. इथं वायफाय पाहिजे, वायफाय पडणार म्हणून घरी नाही जाई.
बैला का बघून असं वाटत नाही का आता दुसरा झालाय. गेल्या वर्षाच्या अख्खी सीझन आदात होता,
रिचार्ज आहे तिकडे, नेटवर्क रिचार्ज नाही, घरात नेटवर्क नाही.
यंदा आपला दुसरा झालाय. तर मित्रांनो, बघू शकता वासू ना आताच आयफोन घेतलाय. जस्ट वासून दाखव. या साईडला उभा राहा ना असा.
कोण आहे?
तू बरे ना?
कोण आहे?
लाईव्ह आहे, लाईव्ह.
कोण आहे?
अरे लाईव्ह आले हो. दाखव ना आयफोन. हा, बस चल. केले केले.
केले आता तू पाठवत महिना लावतोय.
खेळायचं का मला?
काय?
खेळायचं.